स्वतःच्या सुखासाठी शत्रूची मदत कधीही घेऊ नये. एका विहिरीत पुष्कळ बेडूक राहत होते. पिवळे, लालसर, तपकिरी रंगाचे. म्हणजे त्या विहिरीत बेडकांचे गावच होतं म्हणा ना. परंतु ते बेडूक अतिशय भांडखोर होते. लहान सहान गोष्टीवरून ते एकमेकांशी भांडत, मारामाऱ्या करत. त्यांचा राजा गंगदत्त नावाचा एक मोठा बेडूक होता. तो सर्व बेडकांना समजुतीच्या गोष्टी सांगायचा. म्हणायचा, बेडकांनो, तुम्ही हुशार आहात, एकमेकांशी मित्रत्वाने वागा, एकमेकांना मदत करा. लहान सहान गोष्टीवरून भांडण्यात तुमची व्यर्थ शक्ती खर्च होते. त्यापेक्षा आपण सर्व मिळून काही चांगलं काम करूया. पण ते बेडूक काही ऐकायचे नाहीत. रोज काही ना काहीतरी तक्रारी घेऊन राजा गंगदत्ताकडे यायचे. राजा अगदी कंटाळून गेला. तो विचार करू लागला, काय बरं करावं यांची भांडणं थांबवायला? भांडखोर बेडकांना शिक्षा केली तर भांडणं आणि मारामाऱ्या थांबतील, पण कशी करायची शिक्षा? राजा विचार करू लागला. त्याला वाटलं, आपल्यापेक्षा ज्याची शक्ती जास्त आहे अशा कोणाची तरी मदत घेतली तर उपयोगी ठरेल. बलवानांचं म्हणणं सगळी ऐकतात. त्या विहिरीजवळच्या बिळात एक भला मोठा काळा साप राहत होता. बेडूक हे त्याचं आवडतं खाणं होतं. म्हणजे तो बेडकांचा वैरी, शत्रू होता. पण गंगदत्त राजाला वाटलं, आपलं काम होत असेल तर वैऱ्याची थोडी मदत घ्यायला काय हरकत आहे. गंगदत्त राजा काळ्या सापाच्या बिळाजवळ गेला आणि त्यानं सापाला हाक मारली. सापानं आतूनच घाबरून विचारलं, कोण आहे, कोण आहे, कशाला आलायस? गंगदत्त म्हणाला, मी बेडकांचा राजा गंगदत्त आहे. या विहिरीत आमचं गाव आहे. पण आमच्या गावातले बेडूक अतिशय भांडखोर आहेत. स्वतः भांडतात आणि इतरांची भांडणं लावून देतात. तेव्हा तू भांडखोर बेडकांना गिळून टाकलंस तर माझं काम होईल आणि तुलाही पोटभर बेडूक खायला मिळतील. तू विहिरीत ये आणि पिवळ्या रंगाचे मोठे बेडूक गिळून टाक, तेच जास्ती भांडतात.
काळ्या सापानं बेडूक खायचं कबूल केलं. तो विहिरीत उतरला आणि पिवळ्या रंगाच्या बेडकांना सटासट गिळू लागला. पोट भरलं की तो थांबायचा. पुन्हा दुसऱ्या दिवशी पिवळे बेडूक खायला सुरुवात करायचा. हळूहळू पिवळे बेडूक कमी कमी होऊ लागले. भांडणं कमी झाली. गंगदत्त राजाला आनंद झाला. परंतु त्या सापाला आता चट लागली होती. तो गंगदत्त राजाच्या नकळत इतरही बेडूक पकडून गिळू लागला. बिचारे बेडूक विहिरीतल्या फटीत लपून बसायचा प्रयत्न करायचे, पण काळा साप आपल्या लांब जिभेने त्यांना ओढून काढायचा आणि गिळून टाकायचा. शेवटी तर त्यानं गंगदत्ताचा मुलगा यमुना दत्त यालाही गिळलं. गंगदत्त एकटाच उरला. नंतर तो साप गंगदत्त राजाला म्हणाला, राजा, तुझे सगळे शत्रू मी गिळून टाकले, नाहीसे केले. मला भूक लागली आहे. आता कोणाला तरी खाऊन माझी भूक भागवायला पाहिजे ना. कोणाला खाऊ? गंगदत्त राजाला खूप दुःख झालं. त्याला आपली चूक कळली, पण आता काहीच उपयोग नव्हता. परंतु स्वतःचं रक्षण करण्यासाठी तो खोटं हसून म्हणाला, <laughs> वा वा, छान. इथून जवळच एक दुसरी विहीर आहे. त्या विहिरीतही बेडकांचं एक गाव आहे. मी तिथे जाऊन तिथल्या बेडकांना फसवून इथे या विहिरीत आणतो, म्हणजे तुला पोटभर खायला मिळेल. गंगदत्त राजा विहिरीतून बाहेर पडला आणि दूर एका तलावाच्या काठी राहू लागला. इकडे विहिरीतला साप गंगदत्ताची वाट पाहू लागला, कारण त्याला आता भूक लागली होती. परंतु शहाणा झालेला गंगदत्त विहिरीत परत काही आलाच नाही. त्या विहिरीच्या भिंतीवर एक घोरपड राहत होती. काळ्या सापानं घोरपडीबरोबर गंगदत्तासाठी एक निरोप पाठवला. गंगदत्ता, मला तुझी फार आठवण येते, लवकर येऊन भेट. घोरपड सरसर करत विहिरीबाहेर गेली आणि तिने गंगदत्ताला तळ्याकाठी जाऊन सापाचा निरोप सांगितला. गंगदत्त म्हणाला, मी एकदा चुकलो, पण आता पुन्हा चुकणार नाही. मी तिकडे आलो तर काळा साप मलाच गट्टम करील. मी तिकडे कधीही येणार नाही. तेव्हा स्वतःच्या सुखासाठी शत्रूची मदत कधीही घेऊ नये. मित्रांनो, आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर पुढच्या.